नमस्कार मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये मल्टीस्टेट जे काही घोटाळा आहे, अनेक मोठे मोठे लोक जे आहेत, हे प्रस्थापित लोक, भांडवलदार लोक यांनी मल्टीस्टेटच्या नावाखाली ठेवी गोळा केल्या आणि ह्याच्यातले बरेचसे लोक सध्या पसार झालेले आहेत. त्यातील काही लोकांना अटक केलेलं आहे. ज्ञानराधाचे सुरेश कुटे जेलमध्ये आहेत, त्यांचे व्यवस्थापक कुलकर्णी यांनासुद्धा अटक केलं आहे. त्यानंतर राजस्थानी मल्टीस्टेटचे चेअरमन चंदुलाल बियाणी यांचा मुलगा अभिषेक बियाणी याला पण अटक केलेला आहे. कारवाई पोलिसांची सुरू आहे, तपास सुरू आहे, मात्र परिणाम शून्य आहे. परिणाम होताना दिसत नाही. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी यांच्याशी एका ठेवीदारानं संपर्क केला, फोनवरती बो त्यांनी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर किरीट सोमय्या यांनी स्पष्टपणे सांगितलं की ठेवीदारांचे पैसे मिळणार नाहीत, मी खोटं बोलणार नाही. एवढं त्यांचं हे बोलणं किंवा त्यांचं त्यांचे जे वक्तव्य होते हे वक्तव्य खूप बोलके होते, बरंच काही सांगून जाणारे होते. ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे यांचा भाजप प्रवेश, त्यांची संस्था अडचणीत आल्यानंतर झालेला हा भाजप प्रवेश, त्यानंतर त्यांना मिळालेलं अभय, या सर्व गोष्टी बरंच काही सांगून जातात. त्याबरोबरच बाकीच्या काही मल्टीस्टेट ज्ञानराधामुळं अडचणीत आल्या. बरेचसे चेअरमन किंवा चेअरमनांना या लोकांना त्यांचा सोयीचं त्यांना सोयीचं काही नियोजन किंवा त्यांचं वेगळं नियोजन त्यांना स्वतःला करता येईल किंवा स्वतःला सेफ कसं राहता येईल या या सर्व बाबतीमध्ये यंत्रणेनं त्यांना तेवढी सूट दिली. आज स्थिती अशी आहे की ग्रामीण भागामध्ये ज्या लोकांनी पोटाला चिमटा देऊन कोणी जमीन विकून, कोणी प्लॉट विकून, कोणी शेतीमध्ये काबाड कष्ट करून, कोणी मजुरी करून, तर कोणी पिठाची गिरणी चालवून, तर कोणी दुग्ध व्यवसाय करून, अशा वेगळ्या वेगळ्या स्वरूपातून लोकांनी पैसे कमावले आणि बचत करून ते पैसे अशा मल्टीस्टेटमध्ये ठेवले. आज घडीला अनेक लोकांचे, काही लोकांचे पन्नास लाख आहेत, काहींचे कोट्यवधी रुपये आहेत, काहींचे पाच लाख आहेत, काहींचे दहा लाख आहेत. मोठ्या प्रमाणात रक्कम असताना सुद्धा आता त्यांना त्याच्यातले पाच हजारसुद्धा मिळणार. कंडिशन खूप, परिस्थिती खूप वाईट आहे. अनेक लोकांच्या मुलींचे लग्न या ठेवी अडकल्यामुळं लांबले किंवा ठेवी अडकल्यामुळं मुलींचे लग्न करण्यासाठी त्यांना जमिनी विकाव्या लागल्या. अनेकांचे बांधकाम, घराचे बांधकाम थांबले. बरंचसं बरीचशी परिस्थिती बिकट झालेली आहे. मात्र प्रशासनाला आणि शासनाला यांचं काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रामधले मोठे नेते बीड जिल्ह्यामध्ये येतात जातात, मात्र या ठेवीदारांच्या बाबतीमध्ये चकार शब्दसुद्धा बोलत नाहीत. हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण बीड जिल्ह्यामध्ये हे ठेवीदार मोठ्या संख्येत आहेत, कमी नाहीत. ठेवीदार परिणाम करू शकतात, निवडणुकीमध्ये परिणाम करू शकतात, पण तरीसुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. नेमकं ठेवीदारांचं म्हणणं काय आहे, ठेवीदारांच्या व्यथा काय आहेत, हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपण पाहूया की नेमकं ठेवीदारांचं त्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या व्यथा आपण जाणून घेऊ. या ठिकाणी त्यांच्या व्यथा काय आहेत समजून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू.
बोबडे शंकर नामदेव, खूप अ, परेशान आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये माझे पैसे गुंतलेले आहेत आणि मी दहा वर्ष किराणा दुकान चालवून पैसे कमिले होते आणि ज्ञानराधामध्ये ठेवले होते. आता मला खूप गरज आहे पैशाची. सरकार बी लक सरकार पण लक्ष देत नाही आणि प्रशासनसुद्धा लक्ष देत नाही. त्यामुळे मी खूप परेशान आहे. त्यासाठी मला लवकरात लवकर पैसे मिळावे अशी विनंती करतो.
शेख जिलानी शेख करीम. मी बालेपीरमध्ये राहतो. एक एक रुपया करून ते महासाबमध्ये पैसे टाकले. लाईट बिल भरतो, कुटुंब चलितो. त्याचे मग मी लय अडचणीत आलेलो आहे. हां,
काय व्यवसाय करता तुम्ही?
काय पिठाची गिरणी चलितो मी, पिठाची.
पिठाची गिरणी चालवून किती पैसे तुम्ही बँकेत टाकलेले होते?
हा, दो दोन लाख रुपये सर माझे, एक एक लाख रुपये आहे त्याच्यात.
बोला.
ज्ञानोबा अंबाजी मस्के. आम्ही सोनवळ्याहून आलो. ज्ञानराधा बँकेमध्ये आम्ही पैसे कष्ट करून टाकले होते, एक एक रुपया मजुरी करून. ते आम्हाला बँकेनं सरकारने कॅश द्यावे.
काय सांगाल, कशासाठी आपण इथे आलेला आहात?
मी सोनाळा गावून आलोय. माझे नाव पतंगे सुनील नागोराव आहे. वर- शेती करतो, अडीच एकर जमीन आहे. माझे पूर्ण कष्ट करून पूर्ण पैसे ज्ञानराधा बँकेमध्ये टाकलेत. मला फिटचा आजार आहे. पूर्ण मला डोकरलिटी, मला रोज शंभर रुपयाच्या गोळ्या लागतात. पूर्ण कष्ट बँकेचे कर्मचारी दारात येऊन पैसे घरी घेऊन गेलेले आहेत. पूर्ण कष्टाचे पैसे आहेत. यांना सरकारला कत्तही तळमळ नाही त्याची.
आपण पाहिलं ठेवीदार किती व्याकुळ आहेत, किती हताश आहेत, निराश आहेत. अनेक लोकांनी टोकाची भूमिका घेतली बोलताना, अनेक लोकांचे दुःख त्याच्यातून दिसून आलं. हे दुःख तुम्हा आम्हाला दिसलं, पण हे दुःख शासन आणि प्रशासनामधल्या अधिकाऱ्यांना कदापि दिसणार नाही, हेही तेवढं सत्य आहे. ठेवीदारांच्या ठेवी मिळाव्यात यासाठी नेते मंडळीकडून प्रयत्न होताना दिसत नाहीत, हे सुद्धा दुर्दैव आहे. कारण नेते मंडळीनं यामध्ये लक्ष जर घातलं तर जी काही मल्टीस्टेटवर कंट्रोलिंग करणारी यंत्रणा आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, ही यंत्रणा कमी येऊ शकते आणि या यंत्रणेच्या माध्यमातून ठेवीदारांचे काही का होईना पैसे टप्प्याटप्प्यानं का होईना परत मिळतील. जे काही चेअरमन आहेत किंवा मल्टीस्टेटचे जे काही संचालक आहेत यांच्या मालमत्ता जप्त करून त्यांचा लिलाव करायचा आणि लिलाव केल्यावर ते पैसे ठेवीदारांना द्यायचे. असं जर झालं तर ठेवीदारांना धीर मिळेल, दिलासा मिळेल. मात्र त्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती शासन आणि प्रशासनाकडं असणं खूप आवश्यक आहे. येणाऱ्या काळात आपण पाहूया की नेमकं काय होतं यामध्ये, आपण लक्ष ठेवून असणारच आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. नमस्कार.